शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान मस्त आणि मजेतच असाल. तर तुम्हाला गावचे छान छान असे vlog बघायला मिळणार आहेत. आजचा दुसरा दिवस आहे आणि आज संकष्टी आहे. सगळ्यांचा ऑलमोस्ट उपवास आहे, त्यामुळे साबुदाणा खिचडी बनणार आहे. आणि जे खाली साबुदाणा भिजवलेला आहे हा एक किलो साबुदाणा आहे, ज्यापासून आपण shabudanastick बनवणार आहोत बटाटे घालून. हे किती साबुदाणा घातला?
एक किलो.
एक किलो बस.
धरलेला थोडासा एक चहा चहा ग्लासवाला फोटो कसा काढतात?
तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला आणि त्यानंतर आपण इथे बटाटे उकडायला टाकणार आहोत. त्यासाठी इथे मम्मी बटाटे काढते. हे बटाटे मोजून घ्यायचे, तर एक किलो साबुदाण्यासाठी इथे मम्मी पाच किलो बटाटे घेते आणि या तराजूमध्ये आम्ही वजन करतोय. हे जे छोटे बटाटे आहेत ना, हेच वजन काटा यामध्ये अर्ध्या किलोचा वजन काटा आहे आणि अर्ध्या किलोचे आम्ही बटाटे टाकलेत. असं करून आम्ही एक किलोचं वजन करतोय. कसले बटाटे आहेत?
लय दिवस झाले बघ आता हे. होत पण नाही नाटक. मोबाईल ठेव जरा तिकडे.
टाक ना,
सर माग.
नको जयती, गरम पाणी आहे ते.
मी खूप मेहनत केली आहे. हा मावशी,
जयती,
टाक ना. हा,
हो. अजून मला ती साबुदाणा हे करायचंय. मी जे तर तुम्ही खिसायचं म्हणलं हे बघ, असं खिसायचं असं एक पण.
मला नाही येत, आधीच सांगतोय.
या ज्या स्टिक आहेत ना, या तुम्ही सरळ सरळ सुद्धा घालू शकता. शेवटी या थोड्याशा मोडतातच आणि छोटे छोटे याचे तुकडे होतात, त्यामुळे तुम्ही कशाही केल्या तरी चालू शकता. हे आपल्याला एक दिवस सुकवायचं आहे आणि त्यानंतर हे काढून घ्यायचे आणि मग ह्याला दोन तीन दिवस आपण उ-, उन्हामध्ये सुकवायचं आहे.
त्यानंतर दुपारचं जेवण ते म्हणजे साबुदाणा खिचडी आणि मस्त दही आणि लस्सी आणलेली पप्पांनी.
ते वॅसलीन बघ किती लावलंय.
गावी आलं ना की एक गोष्ट छान असते ते म्हणजे सगळे मिळून नेहमी जेवायला बसतात, त्यामुळे छान वाटतं.
शेलिंग बिलिंग मारली ते नाही शेलिंग.
हे आहे आपलं भुईमुगाचं शेत, जे आपल्या घराच्या एक्झॅक्ट बाजूलाच आहे. भुईमुग म्हणजे शेंगदाणे. हे झाड उपटलं ना की याच्या खाली मुळाला अगदी जमिनीमध्ये शेंगा असतात, त्या काढायच्या असतात. आता हे छान आलेले आहेत, पण याला अजून शेंगा पूर्ण भरलेल्या नाही आहेत. आणि ही जी रोपं आहेत ना, ही कांद्याची रोपं आहेत. काय करतोय पाण्यामध्ये?
काय नाही. बाय.
चल आता झाडाखाली जाऊया आपण.
हा मला
येतो तू?
हा.
तर आम्ही आता झाडाखाली झोपायला चाललोय. तर या ज्या shabudanastick आहेत ना, या सुकायला ठेवल्यात. यावरती पातळ कपडा टाकलाय, कारण की खूप धूळ उडते, माती उडते, त्यामुळे हे झाकून ठेवलेलं आहे. यानंतर आपण जे घराच्या बाजूला इथे झाडं दिसत आहेत ना, इथेच आपण दुपारचं थोडंसं हवा येते, त्यामुळे आराम करायला जाणार आहोत. ये.
लावला की भुईमुग पातळ झाला.
हे रामफळीचं झाड आहे. रामफळीच्या झाडाखाली ना इथे सा-, हे सावली नाही आहे का?
वाट पातळ आहे ना. त्या अंगाला टाकली का?
तिथे
हा. तिथं ऊन येईल, तिथं सावली राहणार त्या अंगाला.
तिथे उलट पप्पा अडचण होईल.
पूर्ण अंतर ना जीविता.
अरे झाड आहेत खाली, ह्याच्यावर येऊ दे. तिथे मी म्हणत पप्पा नाही ते पप्पांचा ऊन येईल तिथे लगेच.
हे लसूण आहे ना, हा
कांदा.
कांदा आहे का?
तसं इथं पण होती वाईट दाट तिथं बरं पडलं.
चिंच आहे ना, चिंचेचं झाड आहे.
होय ना?
हा
इथं टाकली असती ना बसायला, ह्याला टेकडी तर होती, इथं होती जरा. एवढी काय असं ऊन लागत नाही त्याला.
तिथे उलट चांगली सावली आहे, नाही तर अडचण काय.
बंद कर ना. हा,
हा ताई, तिकडे टाकायचंय.
काय कुठे? रामफळीच्या इथे?
हम्म.
हम्म, तिथेच टाकूया.
नळ बंद केला का रे?
त्यानंतर ऊन थोडंसं कमी झालं. आम्ही मम्मी आणि मी गहू साफ करत होतो. हे गहू कोणाला तरी द्यायचे होते, त्यामुळे मी मम्मीला मदत करत होते गहू साफ करण्यासाठी. तुम्ही बघू शकतात हे आता सुकलेलं आहे, तर थोडंसं आतून ओलसर आहे, पूर्ण सुकलेलं नाही आहे, पण बऱ्यापैकी हे आता कडक झालं आहे. तर आता हे आपण एका टबमध्ये काढून घेतोय आणि त्यानंतर पुन्हा उन्हामध्ये घालायचं आहे दुसऱ्या दिवशीसुद्धा. असंच दोन तीन दिवस आपण हे सुकवून घेणार आहोत. त्यानंतर साडेपाचच्या दरम्यान हे जे छोटासा डोंगर आहे ना, त्याच्यावरती दत्तगुरूंचं मंदिर आहे आणि तिथे खूप छान हवा येते.
मावशी चालेल.
तर आम्ही सगळे आता तिथेच चाललोय.
चल.
पळू नको जायचे.
आणि हा पूर्ण असा पठारावरतून व्ह्यू आहे, पूर्ण चिलेवाडी गाव दिसतोय. आणि हा जो कळस दिसतोय, हा जो मंदिराचा कळस आहे तो शिलूबाई देवीचा आहे. पूर्ण चिलेवाडी गाव दिसतंय. हे दिसतं जे ते
हा दिसत.
त्या डोंगराच्या घाटातून आपण आलेलो आहे त्या दिवशी. हे जनावरांचा दवाखाना आहे
कुठे?
तेवाला.
हे हे
हम्म हम्म हे आणि जे एकदम छोटंसं डोंगरामध्ये जे छोटं मंदिर आहे हे म्हस्कोबाचं मंदिर आहे.
म्हस्कोबा.
हम्म म्हणजे ते आहे ना, ते म्हस्कोबाचं मंदिर आहे. आणि हा आहे मावळता सूर्य.
नको ओपन करू, बंद आहे ना, लॉक आहे. दत्तगुरूंचं हे छान असं छोटंसं मंदिर आहे.
आता मी मागे दिसणार, इथे ये.
दिसतंय. <laughs>
उपवास सोडायचा होता, त्यामुळे जेवणाची गडबड चालू होती. तर इथे मी भेंडीची भाजी बनवते. डाळ बनवून झालेली होती.
पर्यंत असतो.
तिकडे बोललेले सकाळी खाऊ नको म्हणून जेते.
तू ऐकतोस का सांगितलेलं? ते त्याचे
तेल तापले का?
तू उन्हामध्ये फिरत होतास ना, म्हणून पण दुखत असेल.
तापलं?
हम्म.
चपाती झालं की झालं ना, मग आता काय नाही म्हटलं. अजून काय करा, वेफर तळायचं का?
हम्म. हात कळणार नाही काय केवढा तरी.
या जेवायला सगळे. इथे रव्याची खीर आहे, भेंडीची भाजी, चपाती, काकडी, डाळ, असं मस्त असं जेवण होतं. तर तुम्ही सुद्धा या जेवायला.
जेवल्यावरती आता थोडा वेळ राऊंड मारायला जाऊया.
इथं दहा वाजून गेले ना ग जीविता?
काय
चंद्रबा आत्ताशी आला.
आला का?
हम्म, दहा वाजले ना? चंद्रोदय दहाचा होता ना, बरोबर दहाला आलाय.
हम्म.